नमस्कार मंडळी, आपण आहोत आता कोकणात. आमच्या घराच्या परसुवामध्ये ही पानं आहेत अळूवडीची पाने आहेत. आणि या अळूवडीची वडी करणार आहोत आज गणपतीच्या ना नैवेद्य दाखवायला, गणपती बाप्पाला आपल्या. आणि हा त्याचा दंडारा आहे, दंडारा आहे तो, त्याची पण भाजी करतात, एकदम मस्त चविष्ट लागते. हे बघा, ही आहे अळूवडीची पानं. आणि हा ब्लॅक कलरचा जो याचा जो देठ आहे, दंडारा आहे, तो ब्लॅक कलर असल्यामुळे ह्याची कसं आहे की घशाला वगैरे ह्याची खाज उठत नाही जास्त. जे हिरवा कलरचा तो दंडारा असतो त्याची खाज जास्त उठते, म्हणजे ते वापरू व कधी पण अळूवडी करताना वापरायचे नाही, तर ही अशी पानं वापरायची. तर बेस्ट अळूवडी पण होतात, चांगले अळूवडी होतात आणि टेस्टी पण लागतात. चला मित्रांनो, बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.